नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की महादेवाचा नंदी मंदिराच्या बाहेर का बसलेला असतो. part-two ही नंदीची दुसरी कथा आहे. पहिल्या कथेमध्ये आपण पाहिले आहे की शिलाद मुनीची तपस्या आणि नंदीचा जन्म. चला तर या दुसऱ्या कथेला सुरुवात करूयात. प्राचीन हिंदू पुराणामध्ये समुद्र मंथन ही एक महत्त्वाची कथा आहे, ज्यात देवता आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागराचा मंथन केला होता. या मंथनातून अनेक अमूल्य रत्न, वस्त्र, औषधी, देवी देवता तसेच विष आणि अमृत प्राप्त झाले. या कथेशी नंदीचा संबंध थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे आणि त्यातूनच भगवान शिव आणि नंदीच्या संबंधाची आणखी एक महत्त्वपूर्ण बाजू उलगडते. कथा अशी आहे की समुद्र मंथन करताना सर्वप्रथम हालाहल नावाचे अत्यंत विषारी विष बाहेर आले. हे विष इतके प्रचंड शक्तिशाली होते की ते पृथ्वीवरच्या सर्व जीवांची हानी करू शकले असते. विषाचा प्रसार होण्यासाठी त्यावर उपाय करण्यासाठी गरज निर्माण झाली. देवता आणि दानव दोघेही या विषाच्या भीतीने व्याकुळ झाले आणि त्यांनी भगवान शिवाकडे मदतीची याचना केली. भगवान शिवांनी सर्व लोकांच्या भल्यासाठी ते विष पिऊन ते आपल्या कंठात धारण केले. विषाची तीव्रता इतकी होती की शिवाचा कंठ निळा पडला आणि म्हणूनच त्यांना नीलकंठ या नावाने ओळखले जाते. शिवांनी विष पिऊन त्याचा प्रसार थांबवला, पण त्याचे परिणाम त्यांच्या शरीरावर पडू नयेत यासाठी एक उपाय आवश्यक होता. त्याच वेळी नंदी, जो भगवान शिवाचा अत्यंत प्रिय भक्त होता आणि शिवाच्या सोबत नेहमी असायचा, तेथे उपस्थित होता. भगवान शिव विष पिऊन त्रस्त असताना नंदीने आपल्या समर्पित भक्तीने त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. असेही म्हटले जाते की नंदीने भगवान शिवाने घेतलेले विष त्यांच्या शरीरावर परिणाम होऊ नयेत म्हणून नंदीने विष प्राशन केले, पण त्याच्या असीम शक्ती आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाने त्याच्यावर या विषाचा कोणताही दुष्परिणाम झाला नाही. नंदीने भगवान शिवाचे संरक्षण केले आणि त्याचे प्राण वाचवले. त्याच्या या भक्तीमुळे भगवान शिव त्याच्यावर अधिक प्रसन्न झाले आणि त्याला आशीर्वाद दिला की तू सदैव त्यांच्यासोबत राहशील. या प्रसंगानंतर नंदीचे महत्त्व भगवान शिवांच्या भक्तांमध्ये अधिक वाढले. ही कथा नंदीच्या निष्ठेची आणि समर्पणाची कथा आहे. याच कारणामुळे नंदीला शिवाच्या मंदिराच्या बाहेर स्थान दिले जाते, कारण तो शिवाच्या भक्तांना दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी मार्गदर्शन करतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला माहीत होती तर प्लीज कमेंटमध्ये ओम नमः शिवाय करा आणि जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, जागरूक राहा. जय हिंद. पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखीन एक नव्या कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.